गुड मॉर्निंग, हाय, नमस्कार. Shwetajeet व्लॉगमध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आणि गुड मॉर्निंग बरं का, आज लवकर उठले कारण का कामं पण होती. आणि मी तुम्हाला बोलली होती एक दोन व्लॉगमध्ये की आम्ही नवीन बिझनेस चालू केले, तर त्याच्यासाठी आम्हाला लवकर उठावं लागतं 4 वाजता, कारण का हे आवरून जातात आणि मग 4 वाजता उठून नाश्ता वगैरे करत नाही, कारण का सकाळचं वाटत नाही करू, मग ते बाहेर गेल्यानंतर त्यांचं होतं चहा नाश्ता वगैरे, पण घरातून जाताना चहा वगैरे जातात घेऊन. आणि खरंच खूप अंधार आहे, खूप म्हणजे खूप बाहेर, पण खूप छान वाटतं बरं का. जेवढ्या लवकर आपण उठतो ना तेवढी आपली कामं उरकली जातात. आणि प्लस मेन म्हणजे आपल्याला जर एखादा, आता माझा समज यूट्यूब चॅनल आहे, पण मला त्याला वेळसुद्धा देता येतं जर आपण लवकर उठून आपली कामं आवरत असू तर. आणि मेन गोष्ट एक छानच छानच आपल्यासाठी आहे की घरातली कामंसुद्धा लवकर उरकली जातात. आणि रुद्र आमचं बघा, रुद्र पण झोपलेला आहे तोपर्यंत माझी निम्मी तर कामं उरकली जातात. आणि माझं कसं आहे, जोपर्यंत कामं संपत नाही ना घरातली तोपर्यंत नॉनस्टॉप कामं चालू असतात, तर ती एक सवय लागलेलीच आहे. तर सर्व लोटून वगैरे घेतलं आहे घरातलं. रुद्र झोपला आहे तोपर्यंत, तर खाली झोपला होता, मग त्याला खाटवर ठेवलं, अंथरूण वगैरे झुलून. त्याच्यानंतर किचन काय आपण रात्रीच क्लीन करतो. आणि याच्यामध्ये मी भोपळ्याच्या आज घाऱ्या करणार आहे, तर त्याच्यासाठी भोपळा आणि गूळ ते शिजवून घेतले आणि गार करत ठेवले आहे. तर लवकर उठली होती त्यामुळे कामं पण, भांडी वगैरे निघाली ती पण घासून ठेवली, पीठ वगैरे मळून, म्हणजे मी म्हणजे बोलू शकता तुम्ही 50% तरी कामं झालीच होती माझी. आणि चहा पण केलं आहे, कारण का आंघोळ झाल्यानंतर पहिले चहा लागतं, त्याशिवाय कामाला सुरुवात नसते. आणि देवपूजासुद्धा करून घेतली. आज फर्स्ट टाईम मी एवढ्या लवकर देवपूजा केली आणि जो काही आनंद होता ना तो खरंच म्हणजे एवढा म्हणजे वेगळा अनुभव होतात ना तसं, तर खरंच खूप छान वाटलं. तर देवांची पूजा पण करायची होती, तर पूर्ण म्हणजे पूर्ण पुसून वगैरे सर्व क्लीन करून घेतलं देव आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे केली. आणि बाकीचं सर्व तर काय व्यवस्थित आवरूनच घेतलं होतं. आणि खिडकी ओपन करते तर खूप थंडी होती, खूप म्हणजे खूप, त्यामुळे मग राहू दे बोलू नको. तर अंधार बघू शकता, खूप अंधार आहे, कारण का सकाळचे 5 वाजले होते आणि तो अंधार आहे. तर फायनली बाकीची कामं उरकून घेतली आणि त्याच्यानंतर भोपल्याच्या घाऱ्या करणार होते. तर हे काय जाणार होते बाहेर जेवायला, पण बाकीची घरात होती, मग त्यांच्यासाठी जेवण वगैरे करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग लगेच घाऱ्या करायला घेतल्या, कारण का बरेच दिवस झाले, 4 दिवस झाले आणि भोपळा आणून दिला आहे. मला बोलतात घारी पाहिजे, घारी पाहिजे, तर बोलू बनवायचं, मला तर येत नाही, पण ठीक आहे बोलू आज तर करून घालूयात. तर मग आज बनवल्या मी. ह्याच्यात कसं गूळ असते ना, त्यामुळे एकदम स्लो ह्याच्यावर म्हणजे गॅस स्लो आचेवर तुम्ही गॅस बोलतात ना चालू ठेवा. आपल्याला काही एवढ्या रेसिपीचं बोलता येत नाही, पण मी सांगते एकदम स्लो गॅस ठेवा आणि त्याच्यावर मग ते मस्त तळून घ्या. जर आपण फास्ट असेल ना गॅस तर त्याला कलर लवकर येते, पण आतमध्ये ना कच्च्याच राहतात त्या.
तर फर्स्ट टाईम बनवते खरं, आता बघूया काय टेस्ट होणार आहे आणि म्हणजे कसे लागतात ते आता बघू. घरातल्यांचं रिॲक्शन, मेन म्हणजे आहोंचं रिॲक्शन कसं असणार आहे, कारण का ते तर गेलेत बाहेर आणि बनवून ठेवणार आहे, कारण का त्यांना खायची इच्छाच झाली होती. तर बोलले ठीक आहे बनवाव्या आज. आणि जास्तीत जास्त तुम्ही तर करत असाल, कोणी केल्या असतील तर सांगा रेसिपी. तर मी अशाच केल्यात फर्स्ट टाईम. म्हणजे पहिलं काय केलं होतं, भोपळा आहे ना त्यातलं बी वगैरे काढली आणि वरची साल आहे ना ती काढून घेतली आणि ज्या काही खापा छोट्या छोट्या करून मस्तपैकी उकडून घेतलं आणि उकडल्यानंतर तो पाणी आहे ना तो गाळून घेतला आणि त्याच्यानंतर जो आपला भोपळा राहिलेला ना उकडलेला त्याच्यामध्ये गूळ खिसून टाकलं आणि आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढ्या अंदाजानुसार. आणि मग मस्त ते जसं आपण डालीचं पुरण करतो ना, भाजून घेतो जसं आपण गुळात डाल, तसं मग ते भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर मग गार करत ठेवलं आणि त्याच्यामध्ये जसं त्यात पीठ राहील तेवढं मी टाकलं, पण त्यात अजून पीठ राहत होतं पण मी जास्त पीठ यूज केलं नाही. आणि त्याच्यानंतर मग अर्ध्या तासानंतर ते टोपात म्हणजे झाकूनच ठेवलं आणि पीठ ना एकदम परफेक्ट आलं होतं, म्हणजे हातावर मी थापू शकते एवढं, कारण का पहिले मी म्हणजे हे करून ठेवलं आणि झाकताना तेव्हा चिकट होतं ते आणि त्याच्यानंतर मग ते मस्त असं मळून म्हणजे असं मऊसूत झालं होतं पीठ. तर फर्स्ट टाईम केला होता तर पिठावरून तर वाटलं ठीक आहे ओके, पण ज्यावेळेस मी केल्या ना त्यावेळेस नरम झाल्या नाही बरं का. तर मी पण सांगते तुम्हाला, फर्स्ट टाईम केल्या तर काय काय बोलतात नरम पण होतात वगैरे, तर माझ्या थोड्या म्हणजे झाल्या नरम खरं, त्या बोलल्या गरम गरम असते ना तेव्हाच डब्यात ठेवायच्या म्हणजे त्या नरम राहतात आणि म्हणजे आपण 15 दिवससुद्धा या खाऊ शकतो, का तर यात पाणी नसतं त्यामुळे. तर नक्की तुम्ही बनवत असाल तर नक्की सांगा, माझी रेसिपी चुकली असेल तरी सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने भोपळ्यांच्या पोळ्या करता तर हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्या ताई आम्हाला भरपूर ताई आहेत त्या सपोर्ट करतात आणि त्यासुद्धा अशा बनवत असतील रेसिपी. मी तर फर्स्ट टाईम बनवते, तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा श्वेताजीत ब्लॉगला. आणि नवनवीन रोजच व्हिडिओ मी अपलोड करते आणि बऱ्यापैकी ठीक आहे, खूप छान बोलतात ना प्रतिसाद सर्वांचं मस्त छान भेटते, खूप जण छान छान कमेंट करतात आणि नवनवीन अशाच व्हिडिओ माझ्या येत राहतील. आणि शेवट तर चुकवू नका, मी काय ऑनलाईन मागवलं आहे ना हे पण तुम्हाला बघायचं आहे त्याच्यासाठी. तर नक्की सर्वांनी श्वेताजीत ब्लॉगला सपोर्ट करा. आणि मेन गोष्ट, सर्वांनी जे कोणी व्हिडिओ बघतात ना त्यांनी भोपळ्याच्या घाऱ्या खायला या बरं का, आणि ज्यांनी नाही बघितले लाईक पण करा. आणि तर लाईक महत्त्वाचं आहे, माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही याच्यासाठी लाईक महत्त्वाचे आहेत. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आणि आता बघूया आहोंच्या आल्यानंतर रिॲक्शन कशी असणार आहे, कारण का त्यांनाच तेच येणार आहेत लवकर, मग त्यांना बोलले तुम्ही चाकून बघा कशा होतात त्या काय ते. तर आता बघूया आल्यानंतर, कारण का फोन केला होता मी तर ते बोलले यायला लागले.
आणि एखादा पदार्थ कसा आहे माहिती आहे का, जर खूप छान झाला ना तर मस्त वाटतं, परत बनवू वाटतं. पण एखादं जर मिस्टेक झाली ना तर नाही. पण कसं आहे माहिती आहे का, चुकल्याशिवाय माणूस शिकत नाही, हा अनुभव आहे माझा. तर आपण ज्यावेळेस चुकतो त्यावेळेस खरंच आपण पुढं ती चूक करत नाही. तर ह्या अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात प्रत्येकाच्या. तर चुका पण परत ती चूक सुधरा आणि आणखीन चांगलं करा. आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओ पण मी अपलोड केल्यात आजच्या, तर नक्की सर्वांनी बघा त्या पण व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ वगैरे. आणि खूप छान वाटतं बरं का, अशा ताई बोलतात ना की ताई तुझे व्हिडिओ आम्ही बघतो, तुझे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात. तर खरंच भारी वाटतं. याच्यासारखं बोलतात ना इन्कम आपलं काहीच नाही. आणि पसारा खूप होता भांड्यांचा, तर मग ते सर्व आता भांडी वगैरे सर्व क्लीन करून घेतलीत. कारण का कसं आहे, जवाच्या तवा कामं झाली ना की आपल्याला पण लय भारी वाटतं. दाखवते मी आता भोपल्याचे वडे मी कसे केलेत ते. कोण घाऱ्या बोलतं, कोण काही बोलतं, दाखवते मी फर्स्ट टाईम केले ते. रुद्रने यातच ठेवले. तर असं डब्बा आमचा भरलेला आहे. ते कसं गुळ असतंय ना त्याच्यामध्ये, त्यामुळे लगेच ते कलर पण घेतला नाही. पण छान लागतात बरं का. या टाईपमध्ये अशी हुक आहेत आणि 10 हुक आहेत 100 रुपयाला. ऑनलाईन मी हुकं मागवली किचनसाठी, तर मी दाखवते तुम्हाला. मी पहिले मागवलेली ती हुकं आणि आत्ताची हुकं, तरी ऑनलाईन मागवली. क्वालिटी खूप छान आले, खूप छान आले बरं का. तर 10 असतात आणि 112 रुपये. तर हे असं असते आणि त्याला हे अडकावायचे. तर मी लावले तुम्हाला डेमो सगळं दाखवते. तर हे असं आहे ना, तर ह्यात हे असं अडकावायचं आहे, मग हा असा हुक तयार होते आणि तो आपण भिंतीवर लावू शकतो किचनमध्ये भांडी वगैरे ठेवण्यासाठी. लय बघा या पद्धतीने. तर इथे तुम्ही असं लावू शकता. तर मी ह्या ऑनलाईन मला एवढं म्हणजे ठीक आहे, थोड्या दिवसांपुरतं चालते. आता हा बघू आपण कसं टिकते ते. येतात छान आहे. 112 रुपयाची आणि याच्यामध्ये फेम आहेत, तर छान आहेत फेम. राधा किशन. तर याचं काय असते माहिती आहे का, असं सर्वजण बोलतात की आपल्या घरात भांडण वगैरे होत असेल जास्त, म्हणजे भांडण किंवा आवड तुम्हाला आवडत असेल, मला तर आवड म्हणून मी घेतले. भांडण कोणाच्या घरात नाही. तर हे फेम आहेत, ते येईपर्यंत त्यांचे हाल झालेत खरं. तर ह्या 3 फेम आहेत.
तर हे आपण 112 रुपयालाच आहे. ही राधाकृष्ण. तर हे आपण मी बेडरूममध्ये लावणार आहे आणि बेडरूममध्ये लावल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. छान आहेत बरं का. तर खूप ऑनलाईन वस्तू मी मागवल्यात खरं. तर चॉपरचं मी तुम्हाला बोलले होते परवा दिवशी का कालच्याच ब्लॉगमध्ये की चॉपर मागवू नका, पण ते कसं आहे माहिती आहे का, आहे ओकेमध्ये. जर त्याला तुम्ही जास्त प्रेस केलं ना तर होते ओके, मस्त एकदम बारीक होते, खरंच बारीक होते. आणि मी कसं फर्स्ट टाईम घेतला आणि आपली काही म्हणजे टॅमॅटो वगैरे कच्चं म्हणजे असं व्यवस्थित केलं नव्हतं, त्यामुळे त्याचं चॉपर व्यवस्थित झालं नव्हतं. आणि आज पण मी यूज केलं, काल पण यूज केलं, पण होतं व्यवस्थित. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिशोवरून तो चॉपर मागवू शकता आणि व्हिडिओमध्ये आहे. आणि हे पण फोटो तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आणि तुम्हाला पण घर सजवायची आवड असेल तर खूप छोट्या छोट्या म्हणजे बजेटमध्ये असतात. तर ही पण मी 112 रुपये आणि ती नाही, ती 112 रुपयाचे ते पिन मागवले, ते मागवलेत पिना ती. आणि ह्यांची किंमत पण 110 का काहीतरी आहे, म्हणजे 100च्या आसपासच असं होते असं. तर आपल्या बजेटनुसार आपण घर सजवू शकतो. तर आता ही भिंत आहे ना, इथे तर स्पेस हा जरासा मोकळा आहे, तर इथे मी ना थोडं डेकोरेट करणार आहे आणि त्याच्यासाठी पण ऑनलाईनच प्रोडक्ट मला मागवायला लागणार आहेत. तर मला खूप आवड आहे. आणि ही पण भिंत आहे ना किचनची मोकळी आहे, तर तिथे पण मी काहीतरी म्हणजे असे थोडे दिवसानंतर मी करणार आहे डेकोरेट. लवकरच मी पूर्ण घर डेकोरेट करणार आहे. आणि माझ्या प्रत्येक जे पहिलेपासून जे आहेत ना त्यांना माहिती आहेत मी प्रत्येक गोष्ट कशी म्हणजे घरात एक एक घेतो. एवढ्या काही तुम्हाला हा सर्व दिसतंय ना, तर असंच घेतलेलं आहे. म्हणजे असं हा आपण स्वप्न बोलताना प्रत्येकाचे स्वप्ने मोठी मोठी आहेत, पण माझीच पण स्वप्न मोठी आहेत खरी, पण स्टार्टिंग माझी छोट्या स्वप्नांपासून आहे. आणि मला घर डेकोरेट करायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. तर मग याच्यासाठी मी माझ्याकडे जर असतील पैसे तर मग मी कमी बजेटमध्ये जशा भेटतील तशा मी वस्तू घेते आणि घर डेकोरेट करत असते. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि हा ब्लॉग I hope सर्वांना आवडला असेल. आणि मिशोवरून जे प्रोडक्ट मागवलेत आजचे तर ते तर बेस्ट आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मागवू शकता आणि किंमतसुद्धा खूप कमी आहे. आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. Thank you. आणि शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड झालेल्या आहेत, तर सर्वांनी खूप सारा सपोर्ट करा Shwetajeet vlogला. चला तर बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग.